नव्या वर्षाच्या पहिल्या दिवशी मंदिरामध्ये जाऊन करा या वस्तूचे गुप्त दान, तुमचे नशीब नक्की चमकेल. शास्त्रात गुप्त दान ही सामान्य दानापेक्षा अधिक फलदायी मानले गेले आहे. नवीन वर्षाच्या आधी या गोष्टी मंदिरात गुप्त ठेवल्या तर येणारे वर्ष लाभकारी ठरेल. इंग्रजी कॅलेंडरच्या 2025 हे वर्ष आता काही दिवसातच संपणार आहे. त्यानंतर 2026 हे वर्ष सुरू होईल. नवीन वर्ष चांगले व्यतीत व्हावे अशी प्रत्येकाची इच्छा असते. यासाठी अनेक लोक वर्षाच्या पहिल्या दिवशी मंदिरात जाऊन देवाची प्रार्थना करतात. जर नवीन वर्षाच्या आधी देवाच्या मंदिरात काही गुप्त वस्तू दान केल्या तर येणारं वर्ष शुभ परिणाम देऊ शकते. चला जाणून घेऊया तर कुठल्या आहेत या शुभ वस्तू. वास्तुशास्त्राच्या मान्यतेनुसार शिवलिंगावर पाणी अर्पण करण्यासाठी तांब्याच्या भांड्याची आवश्यकता असल्याचे नेहमी दिसून येते. या तांब्याच्या भांड्याचे गुप्तदान केल्यास विशेष परिणाम मिळतात. त्यामुळे नवीन वर्षापूर्वी शिवमंदिरातील तांब्याच्या भांड्याचे गुप्तदान करणे आवश्यक आहे. उपासनेत आसनाचे विशेष महत्त्व सांगितले आहे. असे दिसून येते की दररोज त्यावर पूजा करणाऱ्या सर्व लोकांच्या उपासनेचे तुम्हालाही काही पुण्यफळ मिळेल. नवीन वर्षाच्या आधी जर तुम्हाला कुठेही भंडारा दिसला तर तुम्ही तिथे मीठ दान करू शकता.